राज्यात पहिलं पाऊल पत्रकारितेचं जगावेगळं. नमस्कार लाईव्ह.
आम्ही करणार आहोत पत्रकारिता सर्वसामान्यासाठी, प्रत्येकाच्या सन्मानासाठी.
आम्ही तुम्हाला मिळवून देणार आहोत तुमचे हक्क. आमचा लढा असणार आहे तुमच्या प्रत्येक वेदनेसाठी. नमस्कार live.
WhatsApp, Facebook, Twitter, email यांच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे जगाची खबरबात. नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्याजवळ.
नमस्कार, मी भाग्यश्री पाठक. नमस्कार लाईव्हच्या सायंकाळच्या बातमीपत्रात आपले स्वागत. सुरुवातीला हेडलाईन. मुंबई, पुणे तसेच मोठ्या शहरामध्ये भाजीपाला, दूध, फळं आणि कांदा यासारख्या वस्तूंचे आणखीन भाव वाढण्याची शक्यता. लातूरच्या चारा छावणीकडे शासनाकडून दुर्लक्ष, सिद्धेश्वर देवस्थानचे अध्यक्ष विक्रम गोजमगुंडे. लातूरात आढळले डेंग्यूचे 5 रुग्ण. चाकूर नगरपंचायतीतील 17 प्रभागांचे आरक्षण जाहीर. लातूर तालुक्यातील निलंगा येथे दुचाकीची डिक्की तोडून लाख रुपये पळविले. आता बातमीपत्र विस्ताराने. राज्याने कधीही पाहिलं नाही एवढं भयानक दुष्काळाचं रूप समोर येणार आहे. 1972च्या दुष्काळाएवढी भयानकता जाणवणार नाही, पण तीव्रता त्याच्या आसपास जाऊन पोहोचणारी आहे. मुंबई, पुण्यात तसेच मोठ्या शहरामध्ये भाजीपाला, दूध, फळ आणि कांदा यासारख्या वस्तूचे भाव आणखी भडकण्याची चिन्हे आहेत. उत्तर भारतात प्रचंड पाऊस झाला. अगदी राजस्थान, गुजरात, मध्य प्रदेशातही पूर आले, पण महाराष्ट्र आणि दक्षिणेकडील राज्य कोरडेच आहेत. महाराष्ट्रात ऑगस्ट महिना संपायला आलाय, तरीही शेतशिवारात वाहून निघणाऱ्या पाऊस 75% ठिकाणी झालेला नाही. मुंबई, पुण्याला राज्यातून भाजीपाला पुरवठा होतो, मात्र राज्यात पाऊस नसल्याने विहिरीची पाणी पातळी खाली गेली आहे. यामुळे भाजीपाला पिकाचं पिकवण्याचं प्रमाण घटणार आहे. यामुळे बाजारात भाजीपाल्याची आवक घटल्यानंतर भाजीपाला प्रचंड महागण्याची शक्यता आहे. कांदा पीक घेण्यासाठी पुरेसं पाणी लागतं, ते नसल्याची कांद्याची आवक घटणार आहे. मात्र उत्तर भारतात चांगला पाऊस झाल्याने काही महिन्यांनी म्हणजेच 3 ते 4 महिन्यांनी कांदा थोडा सावरू शकतो. मुंबईला पाणी पुरवठा करणारी धरण भरली नाही तर मुंबईकरांना मोठ्या पाणी टंचाईचा सामना करावा लागणार आहे. महाराष्ट्रासह दक्षिण भारतात पावसामुळे डाळीचं पीक धोक्यात आहे. डाळ आयात करण्याचे प्रमाण असले तरी गरज किती पूर्ण होईल हा खरा प्रश्न आहे. दक्षिणेकडील राज्य डाळ पिकवण्यात आघाडीवर आहेत, मात्र पावसामुळे त्यांचीच गरज पूर्ण होणार नसल्याचं दिसतंय. दुधाचं उत्पादनही घटणार आहे. पाऊस नसल्याने जनावरांचा चारा आणि पिण्यासाठी पाणी हे मोठं संकट शेतकऱ्यांसमोर आहे. माणसांना पिण्याच्या पाण्याचा प्रश्न असताना गुराचं काय हा मोठा प्रश्न असेल. गुरांना चारा आणि पाणी नसेल तर दुधाचं उत्पन्न निश्चितच घटणार आहे. त्या गाई, म्हशींना आणि बैलांना जिवंत ठेवण्याचा प्रश्न शेतकऱ्यांसमोर असणार आहे. मान्सूनच्या शेवटच्या सत्रात 3-4 वेळेस पावसाने दुष्काळी भागाला झोडपून काढलं तरी सुद्धा ही परिस्थिती मोठ्या प्रमाणात सुधारू शकते. आता फक्त आवश्यकता आहे ती पावसाचीच.
दुष्काळाची स्थिती लक्षात घेता जनावरे जगवण्याला महत्त्व आहे. हे पशुधन टिकावे यासाठी सरकारने सेवाभावी संस्था, साखर कारखाने आदींना जनावरांच्या छावण्या सुरू करण्याचे आवाहन करण्यात आले. पण असा प्रयत्न करणाऱ्या संस्थांची सरकारने फसवणूक केली असा आरोप सिद्धेश्वर देवस्थानचे अध्यक्ष विक्रम गोजमगुंडे यांनी केला आहे. सरकारच्या या आवाहनानुसार देवस्थानच्या परिसरात 3 ऑगस्ट रोजी चारा छावणी सुरू करण्यात आली. माजी कृषी मंत्री शरद पवार, आमदार अमित देशमुख यांनीही या छावणीला भेट दिली होती. आज जवळपास 20 दिवस झाले, पण शासनाकडून कसलीही मदत मिळाली नाही. बाजार समितीला चारा देण्यास सांगण्यात आले होते. समितीनेही दुर्लक्ष केले. एका जनावरावर दररोज 150 रुपयाचा खर्च होतो. या छावणीत 227 जनावरे आहेत. त्यांच्यावर दररोज 30 ते 35 हजार रुपये खर्च करावे लागतात, असं गोजमगुंडे सांगतात. दुष्काळ ही नैसर्गिक आपत्ती असल्याने ती निभावणे सामूहिक जबाबदारी आहे, पण असे होत नाही. चारा छावणीत 500 ते 3000 जनावरे असावीत असा GR सरकारने काढला, तोही चुकीचा आहे असा दावा गोजमगुंडे करतात. सिद्धेश्वर देवस्थानच्या छावणीत पंचक्रोशीतील जनावरे आली आहेत. या ठिकाणी पशुसह पशुपालकांची चांगली व्यवस्था असल्याचे पशुपालक वसंत कांबळे यांनी सांगितलं. डेंग्यूच्या आजाराने लातूर शहरात डोकेवर काढले असून 19 संशयित रुग्णांपैकी 5 जणांना डेंग्यू झाल्याचा अहवाल जिल्हा हिवताप कार्यालयाकडे प्राप्त झाला आहे. दरम्यान या रुग्णांची प्रकृती ठणठणीत असून त्यांना उपचारानंतर रुग्णालयातून सुट्टी मिळाली आहे. लातूर शहरात गेल्या 15 दिवसापासून तापीच्या रुग्णांमध्ये वाढ झाली आहे. खासगी बालरुग्णालयामध्ये तापीच्या रुग्णांची संख्या मोठ्या प्रमाणात आहे. अशा एकूण 19 डेंग्यू सदृश रुग्णांचे रक्त नमुने तपासणीसाठी नांदेडच्या प्रयोगशाळेत पाठविले होते. त्यापैकी 5 रुग्णांच्या रक्त नमुन्याचा अहवाल डेंग्यू पॉझिटिव्ह आला आहे. त्यामुळे जिल्हा आरोग्य प्रशासनाने हे रुग्ण ज्या भागातील आहेत त्या भागातील तापीच्या रुग्णांची माहिती घेणे सुरू केले आहे. डास उत्पत्ती ठिकाणे नष्ट करण्यासाठी मोहीम हाती घेण्यात आली आहे. मनपाच्या आरोग्य विभागाने डास उत्पत्ती ठिकाणे नष्ट करण्यासाठी ऑबेटिंग मोहीम सुरू केली आहे. वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही एकत्र राहा. नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि 190 देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क 7350625656.
फ्लावर्स सोबत चॉकलेटचा sale,
Heart shape chocolate, lip shape chocolate,
happy birthday chocolate, anniversary chocolate, I love you chocolate,
ढिंचाक डिचाक ढिंचाक डिचाक,
विविध शेपचे गिफ्ट पॅकिंग मध्ये चॉकलेट, खाण्यासाठी पोटलीचे चॉकलेट,
ढिंचाक डिचाक ढिंचाक डिचाक.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपले स्वागत. चाकूर नगरपंचायतीतील 17 प्रभागाचे आरक्षण गुरुवारी तहसील कार्यालयात जाहीर करण्यात आले. 17 प्रभाग आरक्षणात सर्वसाधारण महिलांसाठी 5, अनुसूचित जाती 1, अनुसूचित जाती महिला 2, ओबीसी 2, ओबीसी महिला 3 असे आरक्षण जाहीर झाले आहे. या आरक्षण सोडत प्रसंगी तहसील कार्यालयात उपविभागीय अधिकारी स्वाती शेंडे, तहसीलदार प्रसाद कुलकर्णी, नगरपंचायतचे मुख्य अधिकारी SG Bilapatte, खरेदी विक्री संघाचे उपसभापती रामकिशन तेलंग, काँग्रेसचे तालुकाध्यक्ष विलासराव पाटील, जिल्हा परिषद सदस्य ॲडव्होकेट युवराज पाटील, मुर्तुजा सय्यद, अभिमन्यू धोंडगे, विलास सूर्यवंशी आदी उपस्थित होते. यावेळी श्रेयश वाघमारे या मुलाच्या हस्ते आरक्षणाच्या सोडती काढण्यात आल्या. निलंगा तालुक्यातील चिंचोली येथील एका शेतकरी निलंगा शहरातील एका कृषी सेवा केंद्रात औषधाची खरेदी करण्यासाठी गेला असता चोरट्याने त्याच्या दुचाकीची डिक्की तोडून 1 लाख रुपये लंपास केले. विश्वनाथ अप्पा थोटे असे या शेतकऱ्याचे नाव आहे. शिवानंद थोटे यांनी शुक्रवारी बँकेतून 1,05,000 रुपये काढून ती रक्कम आपल्या दुचाकीच्या डिक्कीत ठेवली. सायंकाळी 5 वाजताच्या सुमारास ते निलंगा येथील साळुंके कॉम्प्लेक्समधील साई कृषी सेवा केंद्र येथे औषधाचा डबा खरेदी करण्यासाठी गेले असता चोरट्याने डिक्की तोडून आतील 1 लाख रुपये लंपास केले. या प्रकरणी निलंगा पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलीस चोरट्यांचा शोध घेत आहेत. आता बातम्या संक्षिप्त स्वरूपात. कोकणातल्या केमिकल झोनला शिवसेनेचा विरोध. ज्येष्ठ समाजसेवक अण्णा हजारे यांना वारंवार येत असलेल्या धमक्यांच्या पार्श्वभूमीवर सरकारने त्यांना देऊ केलेली Z+ सुरक्षेसाठी अण्णा हजारे तयार. रत्नागिरी मुंबई गोवा महामार्गावर एका इसमाच्या बॅगेतून 25 लाखाचं सोनं आणि 2 लाख रुपये चोरीला. जेवणासाठी उतरला असताना औदुंबर ट्रॅव्हल्समधून चोरी. लातूर बाजार समिती 4 ग्रामपंचायत मतदारसंघाच्या मतमोजणीबाबतचा निर्णय 10 सप्टेंबरला. कुंभमेळ्यातील संधी साधूंना पकडण्यासाठी पोलीसच झाले साधू. हवामान अंदाज आज 27 अंश सेल्सिअस ते 29 अंश सेल्सिअस आहे. उद्या दिनांक 24 ऑगस्ट 2015 चे हवामान अंदाज 30 अंश सेल्सिअस ते 32 अंश सेल्सिअस राहील. आजचा सुविचार: विश्वास मागून मिळत नसतो, तो कमवावा लागतो. प्रवीण उत्तरवार. नमस्कार लाईव्ह वाचक. शेवटी पुन्हा एकदा हेडलाईन. मुंबई, पुणे तसेच मोठ्या शहरामध्ये भाजीपाला, दूध, फळं आणि कांदा यासारख्या वस्तूंचे आणखीन भाव वाढण्याची शक्यता. लातूरच्या चारा छावणीकडे शासनाकडून दुर्लक्ष. सिद्धेश्वर देवस्थानचे अध्यक्ष विक्रम गोजमगुंडे.
लातूरात आढळले डेंग्यूचे ५ रुग्ण. चाकूर नगरपंचायतीतील १७ प्रभागांचे आरक्षण जाहीर. लातूर तालुक्यातील निलंगा येथे दुचाकीची डिक्की तोडून लाख रुपये पळविले. आणि याचबरोबर नमस्कार लाईव्हचं सायंकाळचं बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटू सकाळच्या बातमीपत्रात, तोपर्यंत नमस्कार.
जग आता जवळ आले. जवळ म्हणजे किती? अगदी तुमच्या मुठ्ठीमध्ये. तुम्हाला माहीत नसतं की तुमच्या आजूबाजूला घडते काय, पण मी सुदेशना धुतमल सांगणार आहे तुम्हाला आजूबाजूच्या ताज्या घडामोडी.
नमस्कार लाईव्ह,
बातमी तुमच्या जवळ.